ओम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत श्री गणेश पुराण कथा. दक्ष राजाला राज्यप्राप्ती आणि भीमराजास पुत्रप्राप्ती. भृंगुऋषी सोमकांत राजाला दक्षाचा पुढील सर्व वृत्तांत हे सांगू लागले. मृदुल ऋषींनी दक्षाला ओम या एकाक्ष मंत्राचा उपदेश केला. त्याने आपल्या मातेसह कौंडण्यपूर जवळील अरण्यात असलेल्या एका देवालयात वास्तव्य केले. तो गणेशाचे नित्यनेपाने नित्यनेमाने अशी षडोपचार मानसपूजा करीत असे. ओंकाराचा अखंड जप हे त्याचे नित्य साधन होते. अशा प्रकारे त्याच्याकडनं बारा वर्ष एकवीस दिवसाचे अनुष्ठान हे पूर्ण झाले. त्या रात्री झोपलेला असताना दक्षाला एक स्वप्न पडले आणि त्यात एका शृंगारलेल्या हत्तीने त्याच्या गळ्यात मौल्यवान रत्नमाळ घातली. त्याने त्याला सोंडेने अलगद उचलून आपल्या पाठीवर ठेवले आणि त्याला एका सुशोभित नगरात घेऊन गेला असे दृश्य त्याला स्वप्नांमध्ये दिसले. दक्षला एकदम जाग आली. त्याचे मन अतिशय प्रसन्न झाले. त्याने हे स्वप्न आपल्या मातेला देखील सांगितले. तिला देखील खूप आनंद झाला. ती आनंदाने म्हणाली, हा तर मोठा शुभशकुनच आहे. हत्ती म्हणजेच गणपतीचे प्रतीक आणि त्याने तुला रत्नमाला घातली याचा अर्थ श्री गजाननाच्या कृपेने लवकरच तुला राज्यप्राप्तीचा योग आहे असे जाणवते. हे हे ऐकल्यानंतर दक्षलाही आनंद झाला. तो म्हणाला, आई, तू लहानपणापासून माझी किती सेवा केलीस. राणी असूनही तुझ्यावर भिक्षान्नावर जगण्याची वेळ आली. मला राज्यप्राप्ती झाली तर मी तुला अखंड सुखात ठेवेन. तुला उत्तम वस्त्रालंकार, राहण्यासाठी सुशोभित महाल अशी सर्व व्यवस्था मी करेन. दक्षाचे बोलणे ऐकून कमला म्हणाली, बाळा, तू राजपुत्र आहेस. गणपती हा तुझा भाग्यविधाता आहे. पण सत्ता, संपत्ती आणि ऐश्वर प्राप्त झाले तरी उन्मत्त होऊ नकोस. न्याय नीतिप्रदा नीतिधर्माने प्रजापालन कर. सदैव पुण्यकर्म करत राहा. गणपतीची तुझ्यावर अखंड कृपा राहो. तुला उत्तम आयु आरोग्य प्राप्त हो. काही दिवसांनी कौंडण्यपूरचा राजा मरण पावला. तो निपुत्रिक होता. त्याच्या मृत्यूने राणी सुलभा, प्रधान सुमती व मनोरंजन राजपरिवार व प्रजाजन शोकग्रस्त झाले. राजांनी आपल्या उत्तराधिकारी नेमलेला नव्हता. राजसिंहासन रिकामे कसे ठेवावे हेही योग्य नव्हते. गादीवर कोणाला बसवावे असा राणीला व राजाच्या एकनिष्ठ सेवकांना प्रश्न पडला. योगायोगाने त्याच समाही मुद्गल ऋषींचे कौंडण्यपुरात आगमन झाले. ते म्हणाले, सुमंता, तुमच्या राजाचा महान नामक एक हत्ती आहे. तू त्याच्या सोंडेत एक रत्नमाला दे. त्याला नगरातून फिरवून आण. तो हत्ती ज्याच्या गळ्यात माळ घालेल त्याला तुम्ही सन्मानाने राज्याभिषेक करा. मुद्गल ऋषींचा सल्ला सर्वांना खूप आवडला. मग एका शुभदिनी शुभ मुहूर्तावर शृंगारलेल्या हत्तीच्या सोंडेत राणीने रत्नमाला दिली. ती हत्तीला उद्देशून म्हणाली, महाराजांचे तुझ्यावर खूप प्रेम होते. त्यांच्यानंतर कौंडण्यपुराच्या राजसिंहासनावर जो पुरुष बसण्यास योग्य असेल त्याच्याच गळ्यात तू ही रत्नमाला घाल, अशी माझी तुला विनंती आहे. राजाची निवड होणार म्हणून लोकांमध्ये कमालीची उत्सुकता होती. त्या हत्तीने आपल्याच गळ्यात माळ घालावी असे प्रत्येक जणाला वाटत होते. प्रधानांनी हत्तीला राजवाड्यातून समारंभपूर्वक बाहेर काढले. त्याला नगरातून फिरवले, पण त्याने कोणाच्याही गळ्यात रत्नमालाही घातली नाही. तो अरण्यात गेला. तेथे दक्ष गणेश पूजेत मग्न होता. हत्तीने ती रत्नमाला त्याच्या गळ्यात घातली. ते पाहून सर्वांनी टाळ्या वाजवल्या. हा काय प्रकार आहे हे दक्षाला समजेना. प्रधानांनी पुढे येऊन त्याला वस्तुस्थितीची कल्पना दिली आणि राजसिंहासन स्वीकारण्याची देखील विनंती केली. तेव्हा दक्षाला खूप आनंद झाला. स्वप्नदृष्टांताची प्रचिती आली. श्री गजाननांच्या कृपेने हे सर्व घडून येत आहे म्हणून त्याने आपल्या आराध्य देवतेला कृतज्ञतेने नमस्कार केला. हा नवीन राजा तपस्वी आणि भावुक आहे हे पाहून प्रधानांना परम संतोष वाटला. त्या मंगलप्रसंगी दक्षाला आशीर्वाद देण्यासाठी मृदल ऋषी स्वतः उपस्थित होते. हे वृत्त दक्षाच्या पित्याला समजले. तोही आपल्या पत्नीला व पुत्राला भेटण्यास आला. त्याने पूर्वकृत्याबद्दल त्या दोघांची क्षमा मागितली. तेव्हा दक्ष हा राजपुत्र आहे या वृत्ताने प्रजनांना खूपच आनंद झाला. दक्षाच्या राज्यप्राप्तीनंतर त्याने वीरसेनेच्या कन्याशी थाटात विवाह केला. या दाम्पत्यास बृहदानू नावाचा पुत्र झाला. त्याला हलधर, हलधराला सुशील, सुशीलास पद्याकर, पद्याकरास रिपुमर्दी, रिपुमर्दी चित्रसेन व चित्रसेनेला भीम हा पुत्र झाला. विश्वामित्राच्या मुखातून आपल्या पूर्वजांची कथा, वंश परंपरा जाणून घेऊन राजास खूप आनंद झाला. विश्वामित्रांनी त्याला एकाक्षर मंत्राचा उपदेश केला आणि राज्यात परत जाण्यास सांगितले. एका शुभदिनी भीमराजाने विश्वामित्रांनी सांगितल्याप्रमाणे गणेशास अनुष्ठानास प्रारंभ केला. काही दिवसांनी गणपतीने त्यास प्रत्यक्ष दर्शन दिले आणि काही कालावधीनंतर राणी गर्भवती राहिली. तिने एका तेजस्वी आणि देखणे पुत्रास जन्म दिला. राजाने पुत्रजन्म पित्यार्थ महोत्सव साजरा केला. बाराव्या दिवशी राजपुत्राचे थाटामाटात बारसे केले. त्याचे नाव रुक्मांगद असे नाव ठेवण्यात आले. मित्रांनो, श्री गणेश पुराणातील पुढील कथा बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.